तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं?
एकदम छान. माझ्या घ- घरातच राहिल्यासारखं मला वाटलं.
तर मी तुम्हाला आता इथे आपले रिपीट गेस्ट दाखवतो, जे ह्याच्या अगोदर पण आपल्या होमस्टेमध्ये आले आहेत. एक वीसला आम्ही घरी आलो आहे बरोबर. चला गरम करायला घ्या. आता बघा वाजले किती, ट्वेल्व थर्टी सिक्स झाले, म्हणजे बारा पस्तीस साडेबारा वाजले रात्रीचे.
होय.
आपले अजून गेस्ट आता मला वाटतं दहा पंधरा मिनिटांनी फोन येईल, ते रत्नागिरी स्टेशनला उतरतील. आणि तो पण त्याच्या अगोदर तुम्हाला इकडे दाखवतो, आमच्यासाठी गिफ्ट आलेले आहेत. वरती जे गेस्ट आलेत ना त्यांनी आपल्याला भेळ दिलेली, भेळ
भेळ आणि
भेळ आणि इकडे मिठाई दिलेली आहे जी चाकायची सुरुवात झालेली आहे.
हा
इकडे मी मिठाई दाखवतो बघा, खातो.
आता आता पुढा तरी खोलून दाखव. बघ किती छान आहे, एकदम मस्त आहे.
आणि एकदम ताजी ताजी, म्हणजे हे मला वाटतं कालच आज किंवा कालच बनवलेली असेल.
खवा खवा
त्याच्या ओल्यावानी माहिती पडतं त्याला जे
ओलावा आहे ना, त्याच्यामुळेच ते माहिती पडतं की आजची आहे ही मिठाई.
हम्म.
मस्त.
मिठाई एकदम सुंदर. मम्मीला पण काजलला दिली, तुमच्यासमोर परत देतो.
हा हो छान आहे.
या तुम्ही पण खायला या. हे पकडा मी हातात, हे मम्मीला दिली आणि काजलला घ्या. हे तुम्ही आ करा, आ आ करा, आ करा, आ करा, आ करा. नाही काजलने कॅमेरात फिरवते, काजलला वाटतं तिलाच भरवते काय. चला घेतलं.
खाली पडली.
आणि तुम्ही पण या खायला.
ही लगेच एक दिवसात संपवली पाहिजे.
Thank you मिठाईसाठी, thank you. आता पाहुण्यांना आणायचं आहे आणि वाढताना पण दाखवतो तुम्हाला रात्रीचं जेवण, रात्री एकचा डिनर. आणि हे पहिल्यांदा नाही झालंय. किती वाजले बघा, ह्याच्या अगोदर पण एक गॅस संध्याकाळी चारला येणार होते, म्हणजे दुपारी चारला पकडा, दुपारी तीनला पकडा येणार होते. त्यांची गाडी जी बिघडली हायवेला मधीच, त्यांचे पार्ट आणायला पाच तास लागले आणि ते ते गेस्ट आपले आले रात्री साडेबाराला. मला लक्षात आहे त्यांना साडेबाराला इथे आम्ही जेवायला घातलं होतं, कारण त्यांच्यासाठी आम्ही जेवण बनवलं होतं.
हो
आणि बाहेर पण बिचारे कुठे जेवणार.
हो.
तर हे असं पहिल्यांदा झालेलं नाही. आता आम्हाला आम्ही दाखवतो की आम्हाला जेवढं जमेल ना तेवढं आम्ही सर्व्हिस द्यायचा ट्राय करतोय. आणि तुम्हाला असं वाटत असेल ना इकडे कॅमेरा हलतोय, तर कॅमेरामॅनचा फोकस शूटिंगवर नसतं. आजूबाजू आजूबाजूला मच्छर फिरतात, ते बॅडमिंटननी मारते बघा.
मच्छरवर.
मार आता मच्छर मार.
नाही, ते एक मोठी होती ग.
पाहिजे, छान आहे ना. हे बघ, हा घे, हा घे, ह्याच्यातला घे काजल, ह्याच्यातला घे, हे बघ, एकदम सुंदर आहे. तर आता तुम्ही समोर बघू शकता, हे आपलं आलं रत्नागिरी रेल्वे स्टेशन. आणि जर तुम्ही आता घड्याळ बघा तर किती वाजले, एक वाजून आठ मिनटं झाली बघा, एक आठ.
हो हो.
एक वीसला आम्ही घरी आलो आहे बरोबर. चला गरम करायला घ्या.
झालं गरम, झालं गरम.
झालं गरम? भजी बिजी झाली.
भजी कशी तेलात.
काय करते काजल?
ग्लास रेडी करते. आपले पाहुणे आलेत ना, जेवायला वाढायचं त्यांना.
हां.
आणि इकडे बघा हे टेबल आहेत म्हणून जरा मदत झाली, पटकन आपल्याला ताटाबिटा अशी वाढता येतात बरोबर.
होय.
हे सर्व हे बघा तुम्हाला दाखवतो बघा, हे ना मला वाटतं हे सर्व हे सर्व गिफ्ट गिफ्ट आहेत, गिफ्ट.
नवीन नवीन गिफ्ट आलेले नवीन.
तर त्यांचे तीन थाल्या आहेत ना, तीन वेळेस थाल्या,
हम्म.
त्यांचे तीन वेळेस थाल्या. बाकी सर्व ठेवतो. बाकी जसं आम्ही वाढतो आणि आता वाढताना काय आहे, फक्त टाइम दीड वाजलाय, बाकी वाढणं सेम आहे. आता वाढल्यानंतर तुम्हाला सर्व दाखवतो.
चालेल.
हॅलो, हां तुमचं जेवण वाढून झालं, वाढलेलं आहे, तुम्ही या बाहेर. ओके. तर आज जेवायला काय काय काजल? आजची तारीख दाखवतो तुम्हाला.
इथे आहे चपाती,
आजची तारीख आहे सत्तावीस मार्च लागलेली आहे आणि दीड वाजलेले आहेत, वन थर्टी थ्री, सत्तावीस मार्च. आपली फ्लावर बटाटा, फ्लावरची मिरचीवाली भाजी डबा.
डांबे बटाट्याची रस्साभाजी, बारीक मेथीची भाजी, डाळ, कांद्याची भाजी, आमरस, सलाड, चपाती, भात, लोणचं.
तुम्हाला एक सांगतो, इथे चपातीपासून सर्व ईच अँड एव्हरीथिंग गरम आहे, लोणच्याला सोडून आणि आमरसला सोडून. लोणचं आपलं नॉर्मल आहे, आमरस आपला थंड आहे.
हो.
बाकी प्रत्येक वाटी भात सर्व तुम्ही बघाल ना, हात पण लावाल ना बघा, हे सर्व गरम आहे, बरोबर ना?
झाकण ठेवूया.
चला इकडे आपलं थाली रेडी आहे आणि मम्मी पण बसली बघा. आता मोठी लाईट लावायची ना इकडे.
होय.
चला जेवायला चला. वरण भात पण आहे ना काय जरा एक्स्ट्रा अजून? बघा इथे आपले गेस्ट आलेत, आता आपण त्यांच्याकडनं रिव्ह्यू घेऊया. ते एक दिवस आपल्या सिल्वर रूममध्ये राहिलेत. तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं?
एकदम छान. माझ्या घ- घरातच राहिल्यासारखं मला वाटलं.
माझी माझीच माणसं आहेत सगळे असं वाटायला लागलं मला.
अरे वा. आणि आपण कुठून आलात?
आम्ही बोरिवलीवरून आलो आहोत, टाटा पॉवर हाऊस,
आम्ही मुंबईवरनं, बोरिवली मुंबईवरनं आलो.
मुंबई.
मुंबई.
मुंबई बोरिवली.
बोरिवली मुंबई.
आणि तुम्ही जेवायला काय घेतलात रात्री?
सुरमई थाली घेतलेली चार आणि चार आमच्या पाच माणसांना एकदम पूर्ण पोट भरेल एवढा जेवण होतं.
हां, आता जशी फिश थाली असेल तर फिशमध्ये फिशचं प्रमाण होतं का फिश थालीमध्ये?
येस, एक ॲब्सोल्युटली. एवढं प्रमाण तर कुठेच भेटणार नाही.
होतं तर.
एवढा मोठा फिशचा तुकडा आणि असं जेवणाची व्हरायटीज या कुठेही तुम्हाला भेटणार नाही आहेत, हे तर शुअर शॉट मी सांगतो.
हां.
यंग जनरेशनने पण सांगा, तुम्हाला आवडलं जेवण?
हा, खूप आवडलं.
हां हां आणि तुम्हाला?
मला सुद्धा आवडलं ना.
हां ना,
मला दात नकली दात असताना मी खाल्लं.
दात नसताना खाल्लं आहे. <laughs>
पण चांगलंच मला वाटलं जेवण, म्हणजे घर घरचं जेवल्यासारखं असं झालं.
काय नाही. हां, आणि तुम्ही सिल्वर रूममध्ये पाच जण राहिले तर तुम्ही व्यवस्थित राहिला तिकडे?
येस, कम्फर्टेबल आहे रूम आणि सर्वच गोष्टी स छान आहेत, मॅनेज आहेत.
कम्फर्टेबल, व्यवस्थित. हां.
आणि आपलं टेरेस?
टेरेस एक वन ऑफ the best हे आहे part of this stay.
Okay okay, चालेल, thank you.
Thank you.
तर सर्व गेस्ट आपले गेलेले आहेत. आपली गाडी बघा बाहेर आणि ही गाय बघा कशी ते मिल्की बार चॉकलेटमध्ये कशी असते, तोंड व्हाईट आहे, बॉडी ब्लॅक आहे. आता परत मी तुम्हाला इकडे एक युनिक ऑर्डर दाखवतो. इथे बघा आपले वरती तीन मेंबर आले आहेत. या तिन्ही मेंबरचे हे सर्व थाले आहेत. त्यांनी कशी आयडिया केली, त्यांनी दोन व्हेज थाली घेतली आहे आणि त्यांनी विचारलं दुसऱ्यांची ऑर्डर काय, तर आपली आज टोटल दोन व्हेज थाली आणि तीन चिकन थाली आहे. मग त्यांनी काय केलं, चिकन थालीमधले बघा दोन व्हेज थाली प्रॉपर घेतली आहे आणि चिकन थालीमधले वडे घेतले आहेत आणि फक्त चिकनचा रस्सा घेतला आहे.
हो.
आणि इथे त्यांनी पापलेट फ्राय ऑर्डर मारली आहे एक आणि दुसरी पापलेट फ्राय. आणि त्यासोबतच आज भाज्या कोणत्या आहेत इकडे, आपल्या वालीची भाजी, फरसबीची भाजी आणि ही मेथीची भाजी ना, नाही नाही मुळ्याची भाजी आहे ही.
फरसबी. नाही, मुळ्याची आहे.
तर अरे फक्त ह्याच्यात पापड द्यायचे राहिलेत.
बटाटा भजी, वरण भात, चपाती, सॅलड. हो, ते नंतर नेऊया.
तुम्ही आता बघा हे थाल्या बघा किती टेम्पटिंग वाटतात बघा, एकदम छान वाटतात की नाही काजल. आणि दोन का तीन मान तीन माणसं आहेत पण एकदम म्हणजे व्हरायटी खाणार आहे, व्हेज पण, फिश पण आणि चिकन पण.
मस्त वाटतं. मन भरून खाणार.
म्हणजे मन म्हणून मला तुम्हाला दाखवायला वाटलं, नाही तर आज मी शूटिंग करणार नव्हतो, पण एकदम छान वाटतं, किती मस्त वाटतं ना असे आले तर माणसांसमोर.
असं पूर्ण तुम्हाला नॉनव्हेज थाली खाता नाही येणार जर, म्हणजे तुम्हाला वाटतं एवढं नाही जाणार, तर तुम्ही स्पेसिफिक एक फिश थाली, एक फिशचं पीस किंवा चिकनचं ग्रेव्हीचं फक्त असं तुम्ही.
किंवा सुरमई पीस असे घेऊ शकता, बरोबर?
हां, पण ते पण कधी सिंगल नाही, दोन तीन ऑर्डर असेल सेम तर.
हां तर ओके. बघा आता तुम्हाला जेवढं दाखवलं ते सर्व वरती गेलं. आणि आता आपली ऑर्डर आहे तीन चिकन थाली. तर चिकन थाली इकडे ही प्रॉपर रेडी, कारण वडे बघा इकडे थापले जातात आहे आणि इकडे फ्राय होतात आहेत. आपले वडे असतात कॉम्प्लिमेंटरी, आपण ऑमलेट फ्री देतो. चिकनची ग्रेव्ही, चिकनचं फ्राय, कढी भात, सोलकढी, सॅलड, ह्याच्यात आपलं लिंबू राईस, एवढी सर्व आपली ह्याला म्हणतात आपण चिकन थाली. ह्याच्यात फक्त वडे राहिलेत म्हणून थांबले, ह्याच्यात फक्त वडे राहिलेत म्हणून थांबले. चार वडे झाले की थाली जाऊ दे, तोपर्यंत मी ही थाली बाहेर घेऊन चाललो.
चला आता मी तुम्हाला नेहमी दाखवतो ना की आपल्याकडे गेस्ट येतात, तर मी तुम्हाला आता इथे आपले रिपीट गेस्ट दाखवतो जे ह्याच्या अगोदर पण आपल्या होमस्टेमध्ये आले आहेत. तुमचं नाव सांगा मला परत.
रितेश गजानन पंडित.
वा, म्युझिक द्यायला तुमचा मुलगा आहे बाजूला. आणि तुमचं नाव सांगा. तुम्ही लास्ट मला वाटतं किती महिना अगोदर आला होता तो तुम्ही?
One year.
One year अगोदर बरोबर आला होता ना?
लास्ट पण आम्ही मार्च मध्येच आलो होतो.
एक वर्षापूर्वी आलेलो.
हां, त्यावेळी पण तुम्ही दोन तीन दिवस राहिलेलात आणि यावेळी पण तुम्ही दोन दिवस राहिलात.
हम्म.
तुम्हाला तशीच सर्व्हिस आम्ही दिली जशी पहिली आम्ही दिली होती.
हो,
हो हो.
तुम्हाला आवडलं इथे?
हो.
आवडलं, खूप आवडलं सगळं.
ओके, आणि thank you तुम्ही परत आल्याबद्दल.
<laughs>
आम्ही काय उदाहरण देतो की इकडे आमचे गेस्ट रिपीट येतात आहेत आमच्याकडे. चला कामानिमित्त तरी पण इकडे स्टे घेतात काहीतरी.
हम्म.
तुमचं रत्नागिरीला जे काम होतं ते तुमचं झालं?
हो.
ओके, चला या आपण जाऊया. आता यांचा चेकआउट आहे, दोन दिवस झाले त्यांना स्टे करून. आता तिसरे, पहिले तुम्ही तिघं आलेलात, आज एक जण अजून घेऊन आलात, मग नेक्स्ट टाइमला अजून दोन जण घेऊन येणार,
हम्म.
ते ऑल फॅमिली येऊ आम्ही.
मग ऑल पूर्ण फॅमिली घेऊन या नक्की या.
पूर्ण फॅमिली घेऊन येणार आहे.
चला, thank you आल्याबद्दल. तिथे बघा आपल्या राईट साईडला आपलं रेल्वे स्टेशन आहे. मी आपल्या गेस्टला ड्रॉप करायला आलो होतो. आता त्यांना ड्रॉप केलं आणि आपण आता जाऊया आता घरी.